नमस्कार, Nikshala.com मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर कधी तुम्हाला जर्मनीमध्ये जाऊन केमिस्ट्रीच्या रिलेटेड कोर्स करण्याची इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, त्यासाठी तुम्हाला कुठल्या आवश्यक गोष्टी असतील, असे अनेक प्रश्न जर कधी तुम्हाला पडले असतील आणि ते तुम्हाला माहीत नसतील तर यासाठी तुम्हाला आता Nikshala.com ने एक Toolkit अवेलेबल करून दिली आहे. या टूलकिटमध्ये तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं तसेच तुमच्या आवश्यक सर्व गोष्टी, तुमच्या गरजा ज्या कुठल्या असतील त्या पूर्ण केल्या जातील. यासाठी अगदी सिंपल पद्धतीने तुम्हाला जाऊन Nikshala.comच्या वेबसाईटवरती जायचं किंवा या QR कोडला स्कॅन करायचंय आणि ही Toolkit कशी बाय करायची चला मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो.
सो तुम्हाला ही Toolkit मिळवण्यासाठी तुमच्या सर्च इंजिनवरती यायचं आहे. सर्च इंजिनवरती आल्यानंतर तुम्हाला Nikshala.com search करायचं आहे, Nikshala.com type करायचं आहे किंवा तुम्ही QR कोडला स्कॅन करू शकता. QR कोडला स्कॅन केलं तर तुम्ही डायरेक्ट टूलकिटवरती जाल, तुम्ही Toolkit मिळवण्याच्या ऑप्शनवरती जाल. तुम्हाला सरळ सरळ जर तुम्ही वेबसाईट थ्रू आले तर तुम्ही Nikshala.com वरती टाईप केलं, Nikshala.com type केल्यानंतर तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन झाली आहे. या वेबसाईटमध्ये तुम्हाला राईट साईडला एक्सप्लोर ऑल्सो ऑप्शन दिसेल. या एक्सप्लोर ऑल्सो ऑप्शनवरती जर कधी तुम्ही कर्सर घेऊन गेलात तर तुमच्यासमोर आणखीन काही ऑप्शन्स ओपन होतील, ज्यामध्ये ॲप्लिकेशन सपोर्ट नावाचं तुम्हाला ऑप्शन दिसेल. या ऑप्शनमध्ये तुम्हाला Bundles नावाचं देखील एक ऑप्शन आहे. या Bundles नावाच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही आणखीन ऑप्शन्स दिसतील तुम्हाला, ज्यामध्ये engineering, business management and natural science आहे. तुम्हाला केमिस्ट्री करायचं आहे, नॅचरल सायन्समध्ये येईल ते अर्थात, तर त्यामुळे तुम्हाला नॅचरल सायन्सला क्लिक करायचं आहे. नॅचरल सायन्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेकंड नंबरचं ऑप्शन जे आहे मिडलला, तर तुम्हाला ते तिथे दिसून येईल केमिस्ट्री. सो तुम्हाला केमिस्ट्रीला क्लिक करायचं आहे. केमिस्ट्रीला क्लिक केल्यानंतर तुम्हाला बाय नावचं ऑप्शन दिसेल. केमिस्ट्री Toolkit तुम्हाला इथे लिहून आलेलं दिसेल आणि तिथे बाय नावचं ऑप्शन असेल, तुम्हाला बाय नावला क्लिक करायचं आहे. बाय नावच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही ऑप्शन्स येतील, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ॲड्रेस आणि तुमचा बिलिंग ॲड्रेस फिल करायचा आहे. ही इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. मी ही इन्फॉर्मेशन ऑलरेडी फिल केली, त्यामुळे त्यांनी मला परत ही इन्फॉर्मेशन विचारली नाही, मी ऑलरेडी ही इन्फॉर्मेशन भरली होती. त्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्हाला एक टर्म दिसून येईल, ते टर्मला तुम्हाला ॲग्री करायचं आहे. इथे या बॉक्समध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्लेस ऑर्डर अँड पेचं ऑप्शन दिसेल. प्लेस ऑर्डर अँड पेच्या ऑप्शनला क्लिक करा. प्लेस ऑर्डर अँड पेच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक QR code open होईल. त्या QR कोडला स्कॅन करा. हा जो QR code आहे या QR कोडला तुम्ही स्कॅन करू शकता तुमच्या UPI apps through. तुम्ही तुमच्या या QR कोडला स्कॅन केल्यानंतर तुम्ही पेमेंट कंप्लीट करा. पेमेंट कंप्लीट केल्यानंतर तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला ही Toolkit मिळाली असेल. अर्थात तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती जा, तिथे जाऊन तुम्ही तुमच्या या टूलकिटचा ॲक्सेस मिळवू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या केमिस्ट्री रिलेटेड जो कुठला कोर्स आहे त्या कोर्ससाठी जे तुमचे जे काही प्रश्न आहेत, ज्या काही कुठल्या आवश्यक गोष्टी आहेत तुमच्या, त्या सर्व गोष्टी तुम्ही या Toolkit थ्रू मिळवू शकता.
अशा प्रकारे तुम्ही ही तुमच्या केमिस्ट्रीच्या रिलेटेड जे कुठले कोर्सेस असतील त्यासाठीची Toolkit जी आहे ती मिळवू शकता. त्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.